दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात मृणालिनी राजे सुशांत पाटील यांची जोरदार चर्चा. होऊ घातलेल्या दत्तवाड जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मृणालिनी राजे सुशांत पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी या मतदारसंघातील जनतेशी नाळ जुळवून घेतली ठेवली आहे. सामाजिक आणि विकासात्मक कामात सक्रिय सहभाग घेतलाय. या कामांमुळे नागरिकांमध्ये त्यांच्यावर ठोस विश्वास निर्माण झाला. सध्या दत्तवाड मतदारसंघात ठिकठिकाणी लावलेले दीपावलीचे शुभेच्छा पोस्टर नागरिकांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवून देतात. त्यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक बांधिलकी आणि नागरिकांच्या गरजांचा सतत विचार केला जातो. पूरग्रस्तांना मदतीचा हात देणं, स्थानिक महिलांसाठी व युवकांसाठी कार्यक्रम राबवणं आणि विकासात्मक प्रकल्प पूर्ण करणं यांसारख्या कामांमुळे मृणालिनी राजे सुशांत पाटील यांचं मतदारांमध्ये सकारात्मक स्थान आहे. मृणालिनी राजे सुशांत पाटील यांनी सांगितलं की दत्तवाड मतदारसंघातील प्रत्येक नागरिकापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवणं आणि विकास कामं गतीनं पूर्ण करणं हेच माझं ध्येय आहे. त्यांच्या या उद्दिष्टामुळे मतदारसंघातील जनतेत त्यांच्याकडे आशेचे आणि विश्वासाचं वातावरण तयार झालंय. सध्या पाटील गटानं मतदारसंघात चाचपणी सुरू केली. लवकरच मृणालिनी राजे सुशांत पाटील यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. जनतेच्या अपेक्षा आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली दत्तवाड मतदारसंघात विकासाच्या सर्व प्रकल्पांना नवी गती मिळेल आणि स्थानिक समस्यांचं ठोस निराकरण होईल.